सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत.
आरग-मिरजरोडचे काम संथ गतीने सुरू. 8 दिवसात काम न झाल्यास रस्ता रोको केला जाईल, नागरिकांचा इशारा.
मी दिलीप दत्तू बुरशे, माजी सभापती, मिरज पंचायत समितीचे सभापती असून या रस्त्याला, आरग बेडग रस्त्याला एकदम खालच्या पातळीवर रस्त्याचं काम चालू आहे आणि आत्ता सध्या जाणे येण्यास म्हटलं तर पूर्ण लयदारीची अडचण होत आहे, काय ॲक्सिडेंट होत आहेत, धूळ उडत आहे. साईडनं बागा आहे, त्या बागांच्या वर धूळ उडत आहे, पाणीसुद्धा मारत नाहीत. जे कॉन्ट्रॅक्टदार कोण असेल त्यांना ताबडतोब ही आपली व्यवस्था करून द्यावी आणि नंतर आम्ही रस्ता रोको आंदोलन करून तो रस्ता कशा पद्धतीने होणार आहे ते काम बंद पाडण्यात येईल ही मी ग्वाही देतो. आमच्याबरोबर आमचे मित्र सुरेश पाटील आहेत, ही सुद्धा द्राक्ष बागायतदार आहेत. आमचे सहकारी सगळे आहेत, सौरभ बुरसे आहेत, हुसेन आहेत, अण्णासाहेब पाटील आहेत. यांच्या वतीनं मी आत्ता ग्वाही देतो. नाहीतर ह्या 8 दिवसात रस्ता व्यवस्थित पाणी मारण्यात आणि चांगल्या पद्धतीने नाही काम केलं तर आम्ही रस्ता रोको करून रस्ता बंद पाडण्यात येईल.
मिरज प्रतिनिधी. आरग-मिरज मार्गावरील रस्त्याचे काम संथ गतीने सुरू असल्याने नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. रस्त्यावर ठिकठिकाणी दगडगोटे पडलेले असून ये जा करणाऱ्या वाहनधारकांना मोठी कसरत करावी लागत आहे. परिणामी अपघाताचा धोका वाढला असून वाहतुकीलाही अडथळा निर्माण होत आहे. दरम्यान रस्त्यावरील उडणाऱ्या धुळीमुळे नागरिकांना श्वसनाचा त्रास सहन करावा लागत आहे. व्यापारी आणि परिसरातील रहिवाशांनी प्रशासनाकडे तातडीने दखल घेण्याची मागणी केली आहे. या पार्श्वभूमीवर दिलीप बोरसे यांनी इशारा देत सांगितले की येत्या 8 दिवसात रस्त्याचे काम व्यवस्थित आणि दर्जेदार पद्धतीने पूर्ण झाले नाही तर आम्ही तीव्र आंदोलन छेडू. तसेच BR Patil यांनीही स्पष्ट शब्दात सांगितले की प्रशासनाने तात्काळ कारवाई करून रस्ता सुरळीत करावा, अन्यथा 8 दिवसात काम पूर्ण न झाल्यास रस्ता रोको आंदोलन करण्यात येईल. प्रशासनाने तातडीने उपाययोजना करून रस्त्याचे काम वेगाने आणि दर्जेदार पद्धतीने पूर्ण करावे अशी नागरिकांनी मागणी केली आहे.
आरग ते बेडग या दरम्यान जो रस्ता चालू आहे या रस्त्याची दैनावस्था झालेली आहे. या रस्त्यावरून रोज 4-6 अपघात होत आहेत, अनेकांचे जीव जात आहेत, गुडघ्याएवढे खड्डे आहेत. आजच माझे मित्र मगाशी माजी सभापती दिलीप बुरशे यांनी बाईट दिलेली आहे. हा रस्ता त्वरित 8 दिवसात जर रिपेरी नाही झाला तर मानव अधिकार ह्युमन राईट्सच्या माध्यमातून 8 दिवसानंतर लाक्षणिक रास्ता रोको करून हा रस्ता तूर्त चालू व्हावा, अन्यथा या रस्त्यावरून रहदारी बंद करण्यात येईल असा मी इशारा देतोय. कारण प्रत्येक ठिकाणी गुडघ्या इतके खड्डे आहेत. हा रस्ता शेतातला रस्ता सुद्धा चांगला असतोय. आता शेजारी माझे जे घारगे मित्र आहेत त्यांचं बाग कवडी मोल किमतीने सुद्धा कोणी विचारणार, पूर्ण धुरळा जाऊन बसलेला आहे. पाठीमागे एक शेतकरी पानमळा आहे, पानमळ्यावरती देखील वीतभर थर बसलेला आहे पानावरती. लोकांचं नुकसान, शेतकऱ्यांचं नुकसान, हा संबंधित ठेकेदार कोण आहे त्याची त्वरित चौकशी व्हावी आणि रस्ता चालू पूर्ण होऊस तोपर्यंत तात्काळ पाणी मारून रोलिंग करून लोकांना रहदारीस व्यवस्थित रस्ता करून द्यावा, अन्यथा 8 दिवसात जर नाही झालं तर रस्ता रोको करण्यात येईल असा इशारा मानव अधिकार ह्युमन राईट्सच्या माध्यमातून मी देतोय.
तेजस्वी न्यूज मराठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी. बातम्या व जाहिरातींसाठी संपर्क करा 9975991344.